महाराष्ट्र लोकांचे मत लोकांचा विश्वास आमची बातमी आणि रातोरात काय पैसे खाल्ले त्यांनी काय नाही मला माहित नाही आणि सकाळी आम्ही शेतात गेलो शेतात गेल्यावर तिथे काय म्हणले त्याला तर तिथं थोडस मला पण अटक झालं होतं आमचे अध्यक्ष पण होते महिला मंडळ होत मग तो घाबरला एसडीएम त्यांनी लगेच कलेक्टरला चौधरी साहेबाला फोन केला आणि पर्याय जमीन देतो म्हणून सांगितलं मला पर्याय जमीन तर दिलीच नाही पण माझ्यावर गुन्हे दाखल केले दोन दिवस माझ्या सोबत मंडळ अधिकारी तहसीलदार दिले माझ्या सोबत चार महिला होत्या आम्हाला चार ठिकाणी जमीन दाखवली एका ठिकाणी अशीच मारामारीची जमीन दाखवली ती मी कॅन्सल केली मग मा त्यांनी मला काय म्हटले मॅडम जिथं पसंत पडन तिथं नागरा मी नागरली रोडवरती एकाने दाखवली मला मी नागर्ली रोडवरती आणि संदीपाना सांगत एस डी एम साहेब होते त्यांच्याकडे गेले साहेब मी ज्वारी तर दिलाच नाही पण माझ्यावर गुन्हा दाखल केला त्यानंतर परत मी दोन हजार अठरा मध्ये रॉकेल घेण्याचा प्रयत्न केला दोन हजार बावीस ला सुद्धा आत्मदहनचा प्रयत्न केला दोन हजार एकोणावीस ला सुद्धा केला सर मी वेळोवेळी वेळोवेळी शासनाला निवेदन देते सर आज मला अठ्ठावीस वर्ष झाले माझी शेती ही शेजारचा माणूस खातो मी तहसीलदाराकडे गेले साहेब मला जमीन ताब्यात द्या मग ते म्हंटल कोर्टात सव्वीस चार दोन हजार ते बावीस ला माझ्याकडनं निकाल लागला टी माहिती त्याच्यानंतर मी पंधरा ला उपोषण केलं तर सतरा ऑगस्टला परत माझ्याकडनं वैजापूरला निकाल लागला त्याच्यानंतर परत मी त्यांना गेले फी भरली आणि साहेब मला जमीन ताब्यात द्या हे माझे बंधू साहेब हे पण होते माझ्यासोबत कदम साहेब होते बऱ्याचशा महिला होत्या मंडळ अधिकारी तहसीलदार नायब तहसीलदार सर्वच आम्ही शेतात गेलो तोपर्यंत त्यांनी काय दिलं काय नाही आणि स्टेची कॉपी घेऊन आला साहेब ही वारंवार माझ्यासोबत असं होतं अठ्ठावीस वर्षापासून साहेब मी घर इकलं दार इकलं ह्या टेन्शन मध्ये माझे पती गेले माझा छत्तीस वर्षाचा मुलगा वारला साहेब माझे सोन विधवा आहे दोन नातू आहे मी घर दारा इकले सगळं मोडतोड करून कोशनला बसले साहेब हे वारंवार हे तिकीट आहे सर माझ्या एसटीचे तिकिटाचे फोटो घ्या हे तीन लाखाची तिकीट आहे एसटीचे माझे उठ वैजापूर फळ उठ वैजापूर फळ साहेब या शासनाला कधी जागी व माझं उद्या आत्मदहन आहे मला काल पोलीस आले होते वैजापूरचे विचारायला मी पोलिसांना विचारले साहेब तुमचं माझं काही भांडण आहे का मी काही मर्डर चोरी केली का तर ते मला विचारायला आले होते काल तुम्ही एसडीएमला भेटा म्हटलं मी नाही भेटत आहे परत साहेब सतरा सप्टेंबरला तुम्ही सगळेच होतात एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना सतरा सप्टेंबरला मराठवाडा संग्राम दिन त्या दिवशी सुद्धा मी रॉकेल घेतलं होतं तिथे मला पोलिसांनी पकडलं तिथे आमची झटपट झाली त्यानंतर शिंदे साहेब माझ्या समोर आले आणि त्यांनी सांगितलं कलेक्टरला की कि यांना किती दिवसात जमीन ताब्यात देता त्यांनी सांगितलं होतं पंधरा दिवसात ताब्यात देतो अजून दिली नाही साहेब मला जमीन आता शेवटी मी कंटाळे साहेब माझ्या गावाकडची प्रॉपर्टी माझ्या भाईने अडकली आणि शेत शेजाऱ्यांनी माझं शेत पूर्ण अडकलं आता मी काय करावं साहेब कसं जगू मी मला जे सरकारकडून सर्व नंबर नंबर गट, नौ ये, ये गट सर मला जमीन अलाउट झाली ती एकोणीसशे सत्त्याण्णव चार एकर एक दहा सर्वे नंबर नऊ गट नंबर बारा आणि गाव राजूरा मांडकी माझ्या शेताला आजची परिस्थिती काय तुम्हाला जी जमीन अलाउड झाली तिची आजची परिस्थिती काय तिच्यात आता आजच्या परिस्थिती जमीन ताब्यात नाहीये शेजार्याने त्याच्यावर कंपनी पेरली आम्ही ताबा घ्यायला गेलो होतो आता हे सगळेच होते माझ्यासोबत ताबा घ्यायला याबाबत जिल्हाधिकारील त्यांच्या त्यांना निवेदन दिलं विभागीय अधिकाऱ्याला निवेदन दिलं की माझी जमीनहत्या करते सतरा सप्टेंबरला आपण जो मुख्यमंत्र्यांसमोर आहोत आपण पदार्थ अनुभव घेतले दस तारखे हो सर मध्यस्थी केल्यानंतर सुद्धा

मुख्यमंत्री हो सर झालेलं आहे सर काहीच नाही आलं सर त्यांनी उत्तरच नाही दिलं सर मला त्याच्या पण कॉपी आहे सर माझ्याकडे त्यांना आणि जे आज मुख्यमंत्री त्यांना पण पाठवले सर इथं आपल्या कलेक्टर ऑफिस मध्ये आपलं मुख्यमंत्री कार्यालय ओपन झाले तिथं पण दिले सर मी सर मी महाराष्ट्रात एकही मंत्री खासदार आमदार कुठंच नाही सोडा सगळ्याकडे जाऊन आले सगळ्याकडे लोक आपण झाले साहेब

आम्हाला तहसीलदारांनी दिलं होतं सर तहसीलदार त्यावेळेला तहसीलदार कोण होते ते हो सत्यान उत्तर हो आहे सर माहिती मालकाला हो सर अरुण जरा एस डीएम काय ते काहीच म्हणत नाही सर काहीच नाही मी, मी मागच्या वर्षी सोनबाई नातू आत्मदहन करायला गेलो होतो राखील घेऊन एसडीएम समोर एसडीएम ने मला समजूत काढली आहे तुमच्या मुलगा वारला ठीक आहे बाबा मी तुमच्या नातवाला तुम्हाला मदत करीन तुम्ही आता तत्काळ आम्हाला लिहून द्या आणि तुम्हाला ताबा पण देतो मी महिन्याच्या माहिती सर प्रॉब्लेम काय तर माझ्याकडे रेकॉर्ड बघून घ्या साहेब तुम्ही सर्व रेकॉर्ड आहे करोटाचे आता नाही ना सर स्टे सतरा स्टे उठला तेवीस मार्च तेवीस एप्रिलला एक उठला एम आय चा आणि वैजापूरच्या कोर्टाचा पण उठला सर आणि विषय सर ही शासनाची जिम्मेदारी आहे शासनाने मला जमीन दिलेली आहे शासनाने मला ताबा द्यावा तर शासन मला काय म्हणतो तुम्ही वकील लावा म्हणलं ला साहेब मी आता वकीलच लावू शकत नाही मिया आता मी फक्त रॉकेल घेते आणि टाकते मला मी आता फॅमिली पेन्शन चालू आहे पेन्शन चालू आहे ना आपल्या कतींच रिझन कधी पाच दोन दोन हजार सात ला आता तुमचं पाऊल काय आत्मदल